उकड न काढता वाफ न देता एकदम सोप्या पद्धतीने आपण जसं भाकरीला पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ मळून तुम्हाला इथे गणपतीला मी मोदक बनवून दाखवणार आहे. सर्वात सोपे हे मोदक आहे. जरी तुम्ही पहिल्यांदा करत असाल तरी तुम्ही हे बनवू शकता. त्यासाठी बघा इथे आपल्याला पहिल्यांदा एक नारळ घ्यायचा आहे. मी हा मीडियम आकाराचा नारळ घेतलेला आहे, तो फोडून घ्यायचा आहे. त्यानंतर पाठीमागची जी साल आहे ती साल आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायची. आपण इथे सर्व सालीचा जे पाठीमागचा काळा भाग आहे तो काढून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, पांढरा शुभ्र असा आपला नारळाचा किस बनला जातो. तर आपण इथं सर्व काढून घेतलेले आणि तुम्हाला मी दाखवते. नंतर चाकूनी या पद्धतीने काप करून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, नारळ पण खूप पटकन बारीक होतो, एकदम पांढरा शुभ्र झालेले बघा असे तुकडे करून घेतलेले आपण. त्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेतलेले आणि छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आता हे आपण मिक्सरला 2 मिनटं फिरून घेऊ. 2 मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते, जसं आपण नारळ खाऊन घेतो सेम त्याच पद्धतीने मस्त तयार पण झालेले. एकदम सोपी पद्धत आहे ही. त्यानंतर आपल्याला इथे कढई ठेवायची गॅसवर, त्यामध्ये अर्धा चमचा आपण इथे साजूक तूप घालणार आहे आणि छान असं गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतर गरम झाल्यानंतर आपण यामध्ये जे नारळ बारीक करून घेतलेले मिक्सरमध्ये ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात किती पांढरा शुभ्र आलेला आहे आणि एकसारखं टेक्स्चर त्याला आलेलं आहे, कुठेही जाड किंवा बारीक झालेला नाही आहे, एकदम मस्त झालेला आहे आपल्या तयार इथे नारळ. त्यानंतर आपल्याला इथे एक वाटी हा नारळाचा किस आहे, तर त्याला आपल्याला अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. तर आपण इथे गूळ चिरून घेतलेला आहे किंवा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन वितळला जातो. तर आपल्याला हे 2 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. जसं आपण मिक्स करत जाऊ, गूळ वितळत जाईल तसतसा त्याचा कलर पण चेंज होणार आहे. तर आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला आपोआप थोडं थोडंसं असं ओलसर पाणी पण सुटणार आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे मनुका ते 15, त्यानंतर पिस्ता घातलेले मी 7 ते 8, त्यानंतर बदाम घातले 10 ते 12. असं आपल्याला हे सर्व कापून घ्यायचे आणि त्यामध्ये घालून आणि छान असे मिक्स करून घ्यायचे आणि छान असं मिक्स करत राहायचं. आणि बघा तुम्ही कलर त्याचा चेंज होत चाललेला आहे, डार्क आलेला आहे मस्त. आणि ह्याच पद्धतीने सारण आपलं तयार झालं पाहिजे आणि थोडंसं सुकं करून घ्यायचं जर ओलं झालं असेल तर. आणि गॅस आपला मीडियम गॅसवर आपण हे छान असं परतून घेतलेलं आहे. त्यानुसार आपल्याला झाल्यानंतर शेवटी आपल्याला इथे वेलची पावडर घालायची आहे पाव चमचा. त्याने काय होतं, चव पण छान लागते सारणाची. तर आपल्याला शेवटी आपल्याला ही वेलची पावडर घालून फक्त मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपलं सारण छान असं सुक्कं पण झालेलं आहे बघू शकतात. आणि ह्याच पद्धतीने झालं पाहिजे, एकदम मस्त आपलं इथे सारण तयार आहे. आता हे थंड होण्यासाठी आपण तसंच साईडला ठेवून देऊ.
आता वरच्या पारीचं आपल्याला जे पीठ आहे ते तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा राशनच्या तांदळाचं पीठ मी इथे 2 कप पीठ घेतलेले आहे. त्याच कपाने आपल्याला 1 कप पाणी, 1 कप दूध घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मी इथे चवीसाठी थोडीशी साखर घालते, त्यामुळे काय होते चव खूप छान लागते पारीची. आणि त्यानंतर थोडंसं पाव चमचा तूप घालायचं आहे आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता हे आपल्याला उकळून नाही घ्यायचं, फक्त त्यातलं तूप, साखर आणि मीठ छान वितळून द्यायचं आहे, चांगलं गरम करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे या पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे, थोडं थोडं जसं लागेल तसं घालायचं, उरलं तरी चालेल, पण आपल्याला अंदाजाने थोडं थोडं करत करत आपण यामध्ये घालणार आहे. तर आता थोडंसं घातलेलं आहे मी आणि चमच्याने मिक्स करते, कारण की ते गरम आहे, कारण की आपल्याला त्यातली साखर, मीठ वगैरे तूप वितळून घ्यायला ते भरपूर असं गरम झालेले, हाताला चटका बसू शकतो, म्हणून आपल्याला पहिल्यांदा ते चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मग थोडंसं थंड झालं का मग हाताने मळायचं. बघा हाताला चटका बसतोय, गरम येते. तर अजून मी यामध्ये ते पाणी आणि जे दूध बनवून घेतलेलं आहे आपण ते मिश्रण यामध्ये थोडंसं ओतून घेऊ. आणि बाकीचं बघा इतकं उरलेलं आहे. तर आता आपण हे परत असं मिक्स करून घेऊ. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल वाफ काढायला लागते किंवा उकड काढायला लागते, पण ही इतकी सोपी पद्धत आहे का सहज कोणीही बनवू शकतं, ज्याला मोदक जमत नाही. पण इतके सुंदर मोदक झाले होते, चवसुद्धा खूप छान लागली होती. यामध्ये मी थोडीशी साखर घातल्यामुळं त्या पारीची चवसुद्धा इतकी सुंदर लागती आहे. आणि चवसुद्धा ज्यांना उकडीचे मोदक बघा काही काही लोकांना गावाकडे काही लोकांना आवडत नाही, कारण की त्यांना उकडीचे मोदक काहींनी खाल्ले पण नसतात, त्यांना ते उकडीची चव लागत नाही. पण ज्यांना खाल्लेले त्यांना माहीत असतात उकडीचे मोदक कसे असतात. पण ह्या पारीमध्ये मी थोडीशी साखर घातल्यामुळे त्याची चव अजूनच वाढलेली आहे. जरी तुम्ही नेहमी बनवत असाल ना, त्याच्यामध्ये थोडीशी साखर घाला, त्याच्यामुळे त्याची चव अजूनच वाढते. बघा आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे, थोडंसं तूप घालते मी आणि परत आपल्याला ह्या तुपावरती मळून घ्यायचं आहे आणि चांगलं हाताने एकजीव करायचं आहे. मी हातानेच पीठ मळून घेते. जेवढं तुम्ही हाताने व्यवस्थित चौंदून हाताने पीठ मळशाल तेवढे मोदक तुमचे चांगले येणार, अजिबात चिरणार नाही, तुटणार नाही. मी तुम्हाला बनवून पण दाखवते तुमच्यासमोर, एकही मोदक तुटत नाही आहे, चिरत नाही आहे. एकदम छान असा मोदक आलेला आहे. बघा कुठेही वाफ काढायची गरज आपल्याला लागली नाही, फक्त दूध आणि पाणी आपण गरम करून घेतलेलं आहे आणि जसं आपण भाकरीला पीठ मळतो सेम त्याच पद्धतीने हे बनवून घेतलेले. बघा हे पीठ आपल्या इथं एकदम छान असं तयार झालेलं. बघा नेहमी आपण तांदळाच्या भाकरीसाठी पीठ मळतो ना, त्याच पद्धतीने हे पीठ तयार झालेलं आहे. प्रमाण तुम्हाला भाकरीच्या पिठासारखंच धरायचं आहे, म्हणजे तुमचे उकडीचे मोदक कधीही चुकणार नाही. तर आता बघा एक गोळा घ्यायचा आहे, हातावरती छान असा मळून घ्यायचा आहे. नंतर मी तुम्हाला त्याची पारी करून दाखवते. बघू शकतात कडेने अजिबात चिरा वगैरे पडत नाहीये, म्हणजे आपली हे पीठ एकदम परफेक्ट तयार झालेले बघू शकतात. आता आपण हे एक परत एकदाशी मळून घेऊ आणि आता आपण इथे मोदक बनवून घेणार आहे. आता हे पीठ झाकून वगैरे काही ठेवायची गरज नाही किंवा कॅरी बॅगमध्ये सुद्धा घालायची गरज राहिलेली नाही आहे. बघा आता आपल्याला इथे लगेच एक साचा घ्यायचा आहे. तुम्हाला जर हाताने पारीचे उकडीचे मोदक येत असेल तर तुम्ही करू शकतात आणि जर पटकन करायचे असेल तर तुम्ही अशा साचा जो मार्केटमध्ये भेटतो, प्लास्टिकचा पण भेटतो, हा माझ्याकडे ॲल्युमिनियमचा आहे. ह्या साच्याला मी थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते चिटकत नाही. त्यानंतर परत थोडंसं आपल्याला हातावर घ्यायचे आहे पिठाचा गोळा आणि छान असा मळून घ्यायचा आहे. आणि हे बघा एकदम मस्त तयार झालेले हे पीठ आणि सेम भाकरीच्या पिठावानीच हाताला लागतं, पण तुमचा एकही मोदक यातला चिरणार नाहीये. आणि इथं बघा कुठेही मी वाफ न देता तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगितली आहे. तुम्ही ह्या गणपतीला, गणेश चतुर्थीला आपल्याकडे गणपती बसतात तेव्हा तुम्ही हे रोज करू शकतात. इतकी सोपी पद्धत आहे, कारण की उकडच मेन असते. सारण आपलं कधीही चुकत नाही, चुकतं फक्त उकड, पण ही उकड काढायचीच नाही आपल्याला, फक्त पीठ मळायचं आहे आणि त्या पिठात ज्या पद्धतीने जे साहित्य घातलेले ते घालून आणि ह्या पद्धतीने करायचे. तुमचे उकड एकदम मस्तच लागते आणि चवसुद्धा खूप छान येते याची. तर बघा वरती मी छान असं दाबून घेते आणि वरतून सुद्धा पीठ लावते. आणि बघा ह्याच पद्धतीने पीठ लावलेलं आहे, पण असं खालचं सुद्धा पीठ ही जे बघा बऱ्याच वेळेस काय होतं, खालचं पीठ साच्याला जर असं जर केलं तर पीठ वेगळं होतं आणि वरचा मोदक वेगळा होतो, तसं सुद्धा झालेलं नाही. एकदम परफेक्ट ते पीठ त्याला चिकटलेलं आहे. उकडल्यानंतर सुद्धा मोदक तसाच राहतो तो. तर बघा बघू शकतात तुम्ही कुठेही चिरलेलं नाहीये, मोदक एकदम मस्त झालेला आहे. आणि तुम्हाला सगळ्या बाजूने दाखवते बघा. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मोदक बनवून घ्यायचे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता बघा परत मी दुसरा पण मोदक तुमच्यासमोर बनवून दाखवते. बघा किती पटकन भरला जातो, बनवला जातो. आणि आत्ता पण बघू शकतात कुठेही चिरलेला नाही आहे आणि एकदम व्यवस्थित होत आहे. या पद्धतीने सर्व मोदक मी बनवून घेतलेले आहे. थोडंसं सारण उरलेलं आहे आणि आता आपण हे मोदक उकडण्यासाठी ठेवायचे. तर इथं बघा पातेल्यात मी पाणी ठेवलेलं आहे एक ग्लास आणि त्यानंतर वरती चाळण घेतलेली ह्या पद्धतीने. ह्या चाळणीवर मी मोदक उकडून घेणार आहे. तर थोडंसं आपल्याला काय करायचं आहे, तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, मोदक आपले खाली चिटकत नाही आणि एकदम व्यवस्थित निघतात. तर आपल्याला यावरती एक एक करून सर्व मोदक आपण हे घालून घेणार आहे. बघा एकदम एकसारखे मोदक आलेले. जर तुम्हाला हाताने जर मोदक बनवता येत असेल तर तुम्ही याच पद्धतीने बनवा. तर सर्व मोदक आपण यावरती घालून घेणार आहे आणि सर्व मोदक घालून झाल्यानंतर आपल्याला याची कमीत कमी 10 ते 15 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची. 15 मिनटं छान अशी फास्ट गॅसवरती वाफ काढल्यामुळे ते मोदक छान शिजले जातात. आपल्याला इथे उकड न काढता सुद्धा उकडीपेक्षा सुद्धा छान लागतात हे मोदक. तर आत्ता मात्र आपल्याला इथे 15 ते 20 मिनटं जास्तीत जास्त वाफ देऊन घेणार आहे. 20 मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते. बघू शकतात मोदक आपले एकदम मस्त तयार आहे. बघा अजिबात चिरलेले नाही आणि खाली पण चिटकलेले नाही आहे बघा. आणि खालची बाजू पण एकदम व्यवस्थित बसलेली त्याची. बघा तुम्ही उकडीचे मोदकसुद्धा साच्यात भरल्यानंतर खालची बाजू कधी कधी निघून येते, पण तसं न होता तर बघा सगळे मोदक एकदम परफेक्ट तयार झालेले. तर ह्या गणपतीला तुम्ही हे घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही मोदक रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास तुमच्या नातेवाईकांना कोणालाही ही शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना पण मोदक करायला खूप सोपे जातील किंवा ज्यांना उकडीचे मोदक करायला खूप अवघड वाटतात, ते कधी मोदक बनवलेले नसतील त्यांनासुद्धा पाठवा. ते सुद्धा या पद्धतीने जर बनवले तर त्यांच्या घरचे व पाहुणेसुद्धा खुश होतील. इतकी झटपट ही रेसिपी आणि मेन म्हणजे खूप सोपी आहे. आणि जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.